Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वारली पेंटिंगचे अजून एक छान पोस्टर आपण बनवणार आहोत. त्याच्यामध्ये लेडीज ज्या आहेत, म्हणजे ज्या महिला आहेत, त्या पाणी भरत आहेत, तर त्याचं हे दृश्य आहे. चला तर मग बघूया आपण हे कसं काढायचं आहे ते. आज मी कलर पेपर वापरणार आहे. हा कलर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती मी पेन्सिलनी ड्रॉ करून घेतलेला आहे. जर आपल्याला डायरेक्ट करता येत असेल पेंट आणि ब्रशनी, आणि व्हाईट पेंट वापरणार आहोत तर त्याच्याने आपण डायरेक्टसुद्धा करू शकता, किंवा जर आपल्याला प्रॅक्टिस नसेल तर आपण पहिले पेन्सिलनी असं ड्रॉ करून घ्या आणि नंतर त्याला आपण झिरो नंबरच्या ब्रशनी आपण आउटलाईन करायचं आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. हॅलो फ्रेंड्स, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वारली आर्ट पेंटिंग ह्याचं हे तिसरा भाग आहे, तो आपण ह्याच्यामध्ये हे पोस्टर कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण हे बेसिक पेंट वारली पेंटिंग कसं करायचं आहे ते पण आकृत्या कशा काढायच्या आहेत ते बघितलेले आहेत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये हे आपण पोस्टर बनवलेलं आहे. हे अजून एक आपण पोस्टर बनवलेलं आहे. आपण असं सुद्धा हे पोस्टर बनवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पोस्टर बनवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण स्केच पेन वापरणार नाही आहे. मी हा व्हाईट कलर, ॲक्रेलिक कलर जो आहे तो वापरणार आहे आणि झिरो नंबरचा ब्रश. मी हा कलर पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी पेन्सिलने हे ड्रॉ करून घेतलेलं आहे, सेम तसंच पिक्चर. जर आपल्याला डायरेक्ट करता येत असेल, आपल्याला तेवढी प्रॅक्टिस असेल तर आपण डायरेक्ट करू शकता, किंवा हे असं आधी पेन्सिलने ड्रॉ करून घ्यायचं आणि मग नंतर त्याला व्हाईट ॲक्रेलिक पेंटनी झिरो नंबरच्या ब्रशनी आउटलाईन करायचं. चला तर मग बघूया आपण हे आउटलाईन कसं करायचं आहे ते. सर्वप्रथम आपण सूर्य काढणार आहोत, त्याला आउटलाईन करून घेऊया. साईडने आपण त्याची किरणं काढायची आहेत. एक मोठी लाईन आणि एक छोटी लाईन, एक मोठी एक छोटी, अशा प्रकारे आपण हा सूर्य काढायचा आहे. आपण सूर्य घेतलेला आहे आउटलाईन करून. सुकल्यानंतर परत एकदा त्याच्यावरती आपण पेंट करू शकता. आता आपण हे बर्ड्स करूया. हे छोटे छोटे बर्ड्स आहेत, त्याची बीक, त्याचे पंख.
हे बघा, अशा पद्धतीने त्याची पूच. आता हे सुकल्यानंतर आपण परत एकदा नंतर ह्याची आउटलाईन करायची आहे. आपण दुसरं बर्ड पण घेऊया करायला. आता सुट्टी चालू झाली की मुलांना हे वारली पेंटिंग करायला खूप मजा येईल. अगदी खूप सोपी पद्धत आहे. अगदी त्यांनी त्यांच्या आयडिया लावून आपण हे करू शकतात वेगवेगळे डिझाईन्स. आता आपण हे माउंटन करायचं आहे. माउंटनला सुद्धा मी आउटलाईन करून घेतलेली आहे इकडून अशी. हे बघा, नुसती आपल्याला ही माउंटनची लाईन आधी ड्रॉ करून घ्यायची आहे. आता ही लाईन पूर्ण ड्रॉ करून घेते आहे. माउंटनची आपण ही लाईन ड्रॉ केलेली आहे. आता खालची लाईन ड्रॉ करूया. आपण ही खालची पण लाईन ड्रॉ केलेली आहे. आता ह्याच्यावरती आपण जे ट्रीज आहेत, झाडं आहेत, ती काढायची आहेत. एक अशी मध्ये लाईन काढूया एक साईडनी आणि ही अजून एक अशी. आणि आता त्याला आपण पानं काढायची आहेत. पानासाठी आपण नुसतं छोटंसं असं हे करायचं आहे. अगदी सोपी आहेत बघा पानंसुद्धा काढायला. आता ह्या साईडने आपण काढून झालेली आहेत. आता दुसऱ्या साईडने पण आपण काढूया इकडून. वाव, आता हे आपण दोन्हीसुद्धा काढून घेऊया. हे बघा, आपलं हे ट्री काढून झालेलं आहे. आता आपण हा प्राणी काढायचा एक आहे. या अगोदर आपण प्राणी पण कसे काढायचे आहेत ते बघितलेलं आहे. हे बघू शकता, मधून सुद्धा आपण ह्याला पेंट करायचं आहे. त्याच्यानंतर त्याचे पाय, त्याची मान, त्याचं फेस, ते पण आपण आतून कलर करायचा आहे. त्याचे पाय. हा बघा, आपला एक प्राणी काढून झाला आहे. अजून एक आपण इथे प्राणी काढूया. आपण अजून एक प्राणी काढला आहे. आता अजून इथे आपण एक दोन हे ट्रीज काढूया. हे बघा, आपलं हे एवढं ड्रॉ करून झालेलं आहे. आता आपण हे हाऊस करायला घेऊया. आपण घराची आधी आउटलाईन करून घेऊया. मी आधी ड्रॉ करून घेतलेलं आहे. आपण घराची आउटलाईन करून घेतलेली आहे. आता हे आपण इथे कंदील लावलेला आहे, तो ड्रॉ करूया. हा कंदील आपण ड्रॉ केला आहे. आता इथे दोन महिला आहेत, त्या पण आपण ड्रॉ करूया. आता ह्या झोपडीला आपण थोडंसं हे करूया. ही गवताची झोपडी आहे, त्याच्यामुळे हे अशा आपण लाईन्स पूर्ण काढूया. आता आपण अशा ह्या लाईन्स काढून घेऊया, म्हणजे हे असं चटईसारखं दिसेल. हे बघा, आपलं हे आता हाऊस कंप्लीट झालेलं आहे. आता आपण ही झोपडी करूया. झोपडीला पण आधी आपण आउटलाईन करून घेऊया. आता पूर्ण आउटलाईन करून घेऊया. आता आपण ह्याचं रूफ करून घेऊया. रूफला आपण ह्या अशा उभ्या लाईन्स मारून घेतल्या आहेत. आता आपण ह्याच्या खालती ज्या महिला आहेत, लेडीज आहेत, त्या हे करूया. त्याच्या अगोदर आपण हे एक झाड आहे ते झाड करून घेऊया. हे झाड करून घेऊया. जसं आपण हे वरती केलेलं आहे तसंच खालती पण हे झाड करून घ्यायचं आहे. आपण हा आता खालती रोड करून घेतलेला आहे. आता आपण ह्या लेडीज करूया. पहिल्यांदा एक त्रिकोण काढायचा आहे.
नंतर दुसरा त्रिकोण. आता हा आपण आतून कलर करून घेऊया. हा पण त्रिकोण आपण कलर करून घेऊया आतून. आता आपण मान आणि डोकं करून घेऊया. मानेला छोटीशी लाईन अशी आणि हा एक सर्कल काढायचा आहे. लेडीज आहे त्याच्यामुळे इथे आपण हा आंबाडा काढणार आहोत. त्याच्यानंतर आपण हात काढूया. हा दुसरा हात. तिने कमरेवरती एक कळशी घेतलेली आहे आणि त्याच्याने हा पकडलेला आहे दुसऱ्या हाताने कळशी. आता आपण पाय काढून घेऊया. आपण ही लेडी काढलेली आहे. आता ही दुसरी पण काढून घेऊया आणि सुकल्यानंतर एकदा परत आपण त्याला वरतून एकदा दुसऱ्यांदा हात द्यायचा आहे, कलर करायचा आहे. दुसरं पण आपण कंप्लीट करून घेऊया. ही दुसरी पण आपण लेडी काढून घेतलेली आहे. तिच्या डोक्यावरती तिने कळशी घेतलेली आहे आणि इथे दोन अजून कळशा साईडला आहेत, दोन आणि इथे एक तीन असं आहे. त्यानंतर आपण ही आधी विहीर काढून घ्यायची आहे. ह्या विहिरीवरती ह्या महिला पाणी भरत आहेत, विहिरीतनं पाणी काढत आहेत, असा हा सीन आहे. हा आधी आपण एक सर्कल काढून घेऊया. डबल सर्कल काढून घ्यायचा आहे. विहिरीचा आपण सर्कल काढून घेतलेला आहे. आता ह्या दोन महिला आहेत इथे, त्या पाणी भरतात आहेत, तर ते पण आपण ड्रॉ करून घेऊया.
आता हे आपण कंप्लीट करून घेऊया. हे कंप्लीट करते मी. हे बघा, ही विहिरीतनं पाणी काढती आहे, ही तिची दोरी आहे आणि हा मटका आहे. आता असंच आपण अजून एक लेडी काढून घेऊया. आपण ह्या लेडीज काढताना थोड्याशा अशा तिरक्या काढायच्या आहेत, म्हणजे ह्या वाकलेल्या आहेत असं दिसेल. ही बघा, आपण ही दुसरी पण लेडी काढलेली आहे. आता अजून एक इथे लेडी पाणी घेऊन चाललेली आहे असं काढूया. आपण ही डोक्यावरून आणि कमरेवरती एक एक हंडा घेऊन चाललेली आहे असं काढलेलं आहे. हे बघा, इथे कॉर्नरला पण आपण एक झाड काढूया, जसं आपण वरती काढलेलं आहे तसंच, आणि इथे बाजूला पण काढलेलं आहे. मी पांढऱ्या रंगाने हे सगळं के काढलेलं आहे. आपल्याला जो पाहिजे तो आपण कलर तुम्ही वापरू शकता, तुम्ही तुमच्या आयडियाज लावू शकता. हे आता झाड कंप्लीट करते. हे बघा, आपण हे झाडसुद्धा कंप्लीट केलेलं आहे. आपलं हे आता काढून झालेलं आहे. आता डोंगरासाठी आपण इथे एक छान डिझाईन काढूया. त्याच्यासाठी काय करायचं आहे, डोंगराला फक्त हे असे डॉट डॉट द्यायचे आहेत. पूर्ण आपण असं करणार आहोत. हे बघा, असं एकदा अजून दाखवते मी. हे नुसते असे डॉट डॉट द्यायचे आहेत, म्हणजे ते डोंगर आहे, पर्वत आहे असं समजेल. हे बघा, आता आपण हे कंप्लीट करूया. वाव, हे बघा, आपलं हे वारली पेंटिंग आता बनवून मस्त अगदी तयार झालेलं आहे. हे अगदी व्हिलेज मध्ये जसं लाईफ असतं लोकांचं त्याच्याप्रमाणे आपण हे बनवलेलं आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त ड्रॉइंग्स बघणार आहोत, रेसिपीज बघणार आहोत आणि सण, वार, मंत्र, तंत्र ह्याचे सुद्धा व्हिडिओज बघणार आहोत. धन्यवाद.